कर्ण हा सूत होता म्हणून त्याचा अपमान करण्यात आला.
तर आता आपण सगळ्यात पहिले बघू की सूत म्हणजे कोण. क्षत्रिय पिता आणि ब्राह्मण माता यांच्यातनं तयार झालेली ही एक मिश्र जाती होती.
आता कर्णाला दुर्योधनाने अंगदेशाचा राजा बनवला, त्याचा राज्याभिषेक केला आणि त्याला कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नाही पांडवांकडनं. याचा अर्थ सूत हे राजा बनू शकत होते. अभिमन्यूची सासू सुदेष्णा ही एक सूत होती. तिने क्षत्रिय विराट राजाशी लग्न केलं होतं, त्याच्यामुळे असे लग्नही होत होते. सुदेष्णाचा भाऊ कीचक हा विराटाचा सेनापती होता. कर्ण हा स्वतः पण एक योद्धा होता, म्हणजे सूत योद्धे पण बनू शकत होते. हे महाभारत आपल्यापर्यंत ज्यांनी पोहोचवलं ते उग्रश्रवा सौती हे ऋषी पण सूत होते, म्हणजे सूत ऋषी पण बनू शकत होते. अधिरथ आणि संजय हे दोघं धृतराष्ट्राचे अगदी जवळचे स्नेही होते आणि सारथी होते आणि श्रीकृष्ण स्वतः सारथी बनला होता. याच्यावरनं आपण समजू शकतो की त्यावेळेस सारथ्याची किंमत किंवा महत्त्व केवढं होतं. त्याच्यामुळे एवढ्या महत्त्वाच्या पदावरती पण सूत बसू शकत होते. ह्या सगळ्यामुळे आपल्याला जाणवेल की सूत ही काय पदवी किंवा ही जी जात होती त्यांना एक चांगलं सामाजिक स्थान होतं. मग कर्णाला सूत म्हणून हिणवलं असं का म्हटलं जातं? त्यासाठी दोन जे प्रसंग आहेत ते कारणीभूत आहेत. पहिला म्हणजे कर्ण जेव्हा रंगभूमीवर आला आणि डायरेक्ट अर्जुनाला द्वंद्वासाठी चॅलेंज केलं तेव्हा भीमानी त्याला सांगितलं की तू सूत आहेस, तू अर्जुनाला चॅलेंज करू शकत नाही म्हणून. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही रंगभूमी का बरं भरवण्यात आली होती? तर द्रोणाचार्यांनी आपले जे शिष्य होते कौरव आणि पांडव हे काय जे काय शिकले होते त्याचं प्रात्यक्षिक त्यांच्या कुटुंबासमोर आणि प्रजेसमोर ठेवण्यासाठी ही रंगभूमी भरवली होती. आता अशा ठिकाणी जिथे फक्त प्रात्यक्षिक सादर होणार आहे तिथे द्वंद्वयुद्ध खेळायचं, कारण द्वंद्वयुद्धामध्ये एक कोणीतरी मरणार किंवा कायमचा अपंग होणार आणि अशा ठिकाणी एखाद्या राजकुमाराचा जीव धोक्यात घालणं कितपत योग्य होतं? आणि म्हणून कदाचित भीमानी वेळ मारून नेण्यासाठी असं काहीतरी कारण दिलं असावं. पण ते पण आपण विसरून जाऊ. आपण म्हणू की भीमानी खरंच त्याला जातीवरनं काहीतरी बोलला, ते चुकीचं होतं, भीमानी असं बोलायला नको होतं. पण कर्ण हा पण काही कमी नव्हता. विराटाच्या युद्धाच्या वेळेस कर्ण हा स्वतः द्रोणाचार्यांना काय काय बोलला होता जातीवरनं हे महाभारतात दिलेलं आहे. त्याच्यामुळे भीम चुकीचा होता तर कर्ण पण चुकीचा होता. दुसरा जो प्रसंग होता तो असा सांगितला जातो की द्रौपदी स्वयंवराच्या वेळेस कृष्णाच्या सांगण्यावरनं द्रौपदीनी कर्णाला स्वयंवरात भाग घेण्यापासून थांबवलं होतं हे सांगून की तो क्षत्रिय नाही आहे, सूत आहे म्हणून. खऱ्या महाभारतात असा प्रसंगच नाही आहे. खऱ्या महाभारतात असं लिहिलेलं आहे की कर्ण यांनी स्वयंवरामध्ये भाग घेतलेला होता, पण तो प्रत्यंचा चढवू शकला नाही धनुष्य व धनुष्यावरती आणि म्हणून तो हारला होता. त्याच्यामुळे हे दोन्ही प्रसंग इरिलेव्हंट आहेत आणि या दोन प्रसंगांच्या व्यतिरिक्त कर्णावरती सूत होता म्हणून अन्याय झाला असं कुठेही मेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे तो सूत होता हे इरिलेव्हंट होतं, त्याच्यामुळे त्याच्यावर काही अपमान झालेला नव्हता. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पुढच्या भागासाठी स्टे ट्यून.